नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शैक्षणिक स्वराज यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण अभ्यासणार आहोत इयत्ता आठवी, विषय मराठी, बालभारती आणि घटक चौथा, कविता नव्या युगाचे गाणे. मित्रांनो, नव्या युगाचे गाणे या कवितेतून कवयित्री कवीने अतिशय वेगाने घडणाऱ्या वैज्ञानिक प्रगतीमुळे मानवी जीवनात मोठी क्रांती घडून येत आहे. विज्ञानाच्या पाठिंब्यामुळे शून्यातून नवे विश्व उभारण्याची जिद्द मानवामध्ये निर्माण होत आहे. मानवी जीवनातील दैन्य दूर होत आहे. नव्या प्रगतीच्या आशा पल्लवित होत आहेत, हे या कवितेतून कवीने स्पष्ट केलेले आहे. मित्रांनो, संपूर्ण कविता आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत, तसेच त्यावर आधारित प्रश्न उत्तरे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग सुरुवात. प्रश्न पहिला, हे केव्हा घडेल ते लिहा. अ दिव्य क्रांती, शून्यातून विश्व उभारेल आणि दुबळेपणाचा शेवट, ह्या गोष्टी केव्हा घडतील ते आपल्याला लिहायचे. तर दिव्य क्रांती केव्हा घडेल? उत्तर, विज्ञानाचा प्रकाश आला तेव्हा दिव्य क्रांती घडली. शून्यातून विश्व केव्हा उभारेल? तर जेव्हा भव्य जिद्द येईल तेव्हा शून्यामधून विश्व उभारेल. आणि दुबळेपणाचा शेवट केव्हा होईल? तर मनात नवीन चेतना स्फुरली तेव्हा दुबळेपणाचा शेवट घडेल. प्रश्न दुसरा, खालील चौकटीतील घटनांचा पद्य पाठाआधारे योग्य क्रम लावा. पाठामध्ये आलेल्या ओळी ह्या या ठिकाणी वेगवेगळ्या क्रमाने दिल्या, आपल्याला योग्य क्रमाने लावायचं आहे. तर या पद्धतीने त्याचा योग्य क्रम होईल. बघा मित्रांनो, बघा, विज्ञानाचा प्रकाश आला सुरुवात, त्यानंतर काय झालं, क्रांती घडली आणि हृदयातील अशांततेचा वणवा विझला, त्यानंतर उत्कर्षाचा आणि प्रगतीचा मार्ग दिसला आणि सर्वात शेवटी नैराश्य न झाले. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर पटापट लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. खालील अर्थाच्या ओळी शोधा. माणसाच्या अंगी चिकाटी असली तर तो काहीही साध्य करू शकतो आणि माणसाच्या अशांत अंगात जोश आणि मनात नवीन आशा निर्माण होतात, या अर्थाच्या ओळी. शून्यामधून विश्व उभारू जिद्द असे भव्य. आणि दुसरी ओळ आहे, नसा नसातून जोश उसळतो नव आशा चित्ती. तक्ता पूर्ण करा. कवीला नको असणाऱ्या गोष्टी आणि विज्ञानामुळे प्राप्त होणाऱ्या गोष्टी. तर सर्वात प्रथम कवीला नको असणाऱ्या गोष्टी या ठिकाणी लिहूया. बघा, खिन्नता, दुबळेपणा आणि नैराश्य हे कवीला नको आहे. तर विज्ञानामुळे प्राप्त होणाऱ्या गोष्टी कोणत्या आहेत? तर दिव्य क्रांती, मनामनामध्ये जोश आणि नवीन आशा ह्या विज्ञानामुळे प्राप्त होणाऱ्या गोष्टी आहेत. मित्रांनो, तुम्ही नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. बघा, पुढचा प्रश्न तुमच्या शब्दात स्पष्ट करा. नवसूर्य हा उगवतो, संघर्ष पहा बहरतो या शब्दसमूहातील कल्पना सोदाहरण स्पष्ट करा. उत्तर, हा नवसूर्य पहा उगवतो, संघर्ष पहा बहरतो याच्या कल्पना आपल्याला या पद्धतीने उत्तर लिहिता येईल.
उत्तर, वैज्ञानिक प्रगतीमुळे समाजात नवचैतन्य सळसळेल, तसेच मनामनाचा दुबळेपणा, नैराश्य, खिन्नता जाऊन उत्कर्षाचा मार्ग दिसेल. दैन्य दारिद्र्याचा व विषमतेचा अंधार नाहीसा करण्यासाठी नवसूर्य उगवतो आहे तो पहा, असे आवाहन कवी करतात. संगणकामुळे नवीन पिढीचे ज्ञान अद्ययावत झाले. विज्ञानाचा प्रकाश असलेल्या सूर्याला नवसूर्य म्हटले आहे. संघर्ष करणे म्हणजे एकजुटीने लढा उभारणे, दैन्य दारिद्र्य, विषमता, असहिष्णुता याविरुद्ध एकतेने लढणे. म्हणून विज्ञानाच्या प्रकाशात दिव्य क्रांती अपेक्षित आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सर्व पीडित जनतेला एकत्र करून चवदार तळ्याचा संग्राम केला, तसा बुरसटलेल्या व प्रथा व लांछनास्पद गोष्टीविरुद्ध संघर्ष करणं गरजेचे आहे. त्यास कवींनी संघर्ष पहा बहरला असे म्हटले आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास पटकन लाईक करा, नवीन असाल तर मित्रांमध्ये सुद्धा शेअर करा. प्रश्न दुसरा, हो प्रश्न आ, कवितेतून व्यक्त होणारा कवीचा आशावाद स्पष्ट करा. उत्तर, विज्ञानाचा प्रकाश सर्वत्र पसरल्यामुळे समाजात दिव्य अशी क्रांती घडून येणार आहे. विज्ञानाच्या नवयुगामुळे प्रतिकूल परिस्थितीतून समता, स्वातंत्र्य, बंधुत्वाचे नवे जग निर्माण होईल. अशा पद्धतीने या ठिकाणी कवितेतून कवीचा जो आशावाद आहे तो व्यक्त झालेला आहे. खेळूया शब्दाशी. कवितेतील यमक जुळणाऱ्या शब्दांच्या जोड्या शोधा व लिहा. उत्तर, दिव्य, भव्य, गेले, आले, विजला, दिसला, ज्वाला, माला, उगवतो, बहरतो आणि झळकतो. चित्ती, पुढती. खालील शब्दांचे समानार्थी शब्द कवितेतून शोधून लिहा. उजेड, प्रकाश, तेज, प्रभा, रस्ता, मार्ग, उत्साह, उत्साह. विज्ञानातील प्रगतीमुळे विविध क्षेत्रात नवनवीन साधनांची भर पडली, त्यांचा शोध घ्या व या क्षेत्रातील साधनांची खालील तक्त्यात नावे लिहा. मित्रांनो, तुम्हाला माहीत असलेली या क्षेत्रातील नावे तुम्ही लिहायची आहेत. काही मोजकी नावे उदाहरणार्थ मी या ठिकाणी दिलेली आहेत, बाकी तक्ता तुम्ही तुमच्या पद्धतीने अधिक नावे या ठिकाणी लिहू शकता. बघा, या पद्धतीने बांधकामामध्ये येणारे साहित्य, शिक्षण, वैद्यकीय, हवामानशास्त्र यामध्ये ही नवनवीन साधनं आलेली आहेत. याच्या व्यतिरिक्त आणखी साधनांची नावं तुम्ही या ठिकाणी लिहू शकता. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. तसेच आपल्या मित्रांमध्ये सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटू मध्ये. Thank you. अधिक व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.